नमस्कार मित्रांनो, आणखीन एका नवीन एका व्हिडिओमध्ये खूप स्वागत करत आहे. बघा, आज ट्रीटमेंट दिली आहे बघा आपल्या नंद्याला. नंद्यावर तिकडे बांध जरा गोरापासून लांब बांधायला सांगितले डॉक्टरनं. बघा, मी इकडं असं कडून जरा पाल बी बांधले ना, पाऊस बी सारखा यायला लागला, त्यामुळं इथं अशा आत जागा केली बघा. हो का, बघा इथं अशा आत जागा केली एवढं तिथनं बसतंय ना, जरा फाटकं तुटकं आहे जरा, इथं शेडनेट बी बांधायचं आहे. एवढं बांधलं का नाही जर ते आपल्या नंद्याला बी जरा इथं बसायला येते, वाळे बी जागा राहते, नाही तर गोरापाशी ना लई जवळ व्हायला लागले, त्यामुळे पण दुसऱ्या गोराशी झालं आपण काय करायचं. अजून त्याला बी भरपूर ही झाले, आजार झाला, त्यामुळे काय करता येई नाही. मग आता मी पाल बिल कसं बांधले बघा, नाही नाही थोडं काम राहू असं. हो का, असं बांधले, जरा सावली बी केली आणि पाऊस बी येत नाही झाडाखाली. बघू आता तर थोड्या वेळाने आणून बांधतो, मग दाखवतो तुम्हाला. बघा, मी आता आलोय बघा, आता ही सगळं ओकेमध्ये केले बघा सगळं. बघा इकडं बी सगळं बांधलंय, वरनं बी सगळं ठाप्याशीनला बांधलंय. तेवढं ह्याला इथं आणून बांधलं का नाही काम संपते आपलं. बघा कसं झालंय, थोडा का विना पावसाचा थेंब तरी कमी लागते ना तिकडे, खरं दुसऱ्या गोराला उद्भवतोय, त्यामुळं आपण आता इकडं आता आलोय. आता मी वैरण सकाळी तोडून ठेवली बघा इकडं, बघा वैरण तोडून ठेवली. आता मी तिकडे नेऊन टाकतो. आता कटर करायचे, आता टायमिंग बी झालं, 4 वाजले त्या. जातो आणि वैरण कटर करून त्यांना गुरं बांधून घेतो. खांडाला बी इकडे जरा आणून बांधतो, तिकडे वासान दुसऱ्या गोराशींना उद्भवू शकते, त्यामुळं डॉक्टर म्हणले ती तिथं बांधू नका. तर मी जातो आता वैरण घेऊन. चला तर मला वैरण घेऊन तिकडे कटर कटर झाल्या. बघा मी आलो आता, बघा इकडे बघा नंद्याला बी आणून बांधलं बघा, लगेच येऊन बसला बघा. हो का, दिसला का? लगेच येऊन बसतोय असा खाली, कारण हेच बघा पायाला फुटायला लागले थोडं थोडं. मग हे फुटलं तर बरं आहे आणखीन 2-3 दिवसात, नाहीतर मग काय खरं नाही म्हणून सांगितले डॉक्टरनं. आता बघू आता काय काय होतं आणखी. डॉक्टर बी येऊन गेले ती मगाशी. बाई सगळं असं जर फुटायला लागले येऊन झाले, काय करायचं लय अवघड आहे. कसं बसलं नुसतं बसतंय लगेचच. तिथनं आणलं कसं बसतं तर चालवत लगेच इथे येऊन लगेच बसला बघा खाली. चला मग आणखीन जायचं आहे मला बी गवत आणाय आणखीन. हो कसं बसलाय बघा, काय सुद्धा खात नाही. आता बघू आता थोड्या वेळानं त्याला औषध पाजून घेतो. काय खात बी नाही, मॅच बी खात नाही, कायच खात नाही. तर बघू आता काय खाते का नाही बघू, नसलं तर आता औषध पाजतो त्याला, म्हणजे कमी होतं आहे बरोबर. गाया बी बांधल्या सगळ्या दावणीला, वैरण बी टाकून घेतली लगेच. बाबा त्याचं टाकलं नसलं मग इथं टाकले बाबा, मी खायला खातच नाही काय, दुसऱ्या गोराला बी टाकता येत नाही, त्यामुळे इथं वतलंय. चला मग आता जावा मी तिकडे, तर गवत आणतो जाऊन, नंतर कटर बी करायचा उद्या सकाळचा. चला तर मग मी आलो आत्ता गवत घेऊन, बाबा इथं गवत टाकलंय. आता ही गाया बांधायला आलाय बघा इकडं.
ते गाया बांधायला त्याला आणखीन औषध पाजायचं आहे. तर आपण औषध सगळ्या आता गाया बाहेर काढले त्या, आता आपण औषध पाजूया त्याला. चला आता आपण औषध पाजून घेऊ मग त्याला. आता एकच गाई राहिली धाराची बघा तेवढी. बघा ही रेडा कसा बघायला लागला ह्यांच्याकडे कसला का. तर मी औषध घेतो. इथं इंजेक्शन आहे आता मायापाशी, इंजेक्शन आहे. हिनं औषध घेऊन त्याला पाजतो आता खांडाला इंजेक्शन. काय खातच नाही तरी बाबा हे औषध असलं त्याला तरतरी येत जरा अंगात, औषध पाजतो त्याला रेड खांडाला जरा. चला तर मला आपण खोंडाला औषध पाजून घेऊया. मी आलो आता औषध घेऊन खोंडापाशी. आता इथं औषध घेऊन पाजू म्हणून आपण त्याला. आता आता भरली बाटली, इंजेक्शन भरून घेतलंय. ती बी यायला लागलं आता खोंडाला औषध पाजायला. आता औषध पाजून घेतो, मग तुमच्या संग बोलतो बघा. तर आला इथे आता औषध पाजायला, औषध पाजून घेतो आम्ही. आलो मी आता तिकोंड. आता इंजेक्शन बी पाजलं तर औषध पाजलं तर गोळी बारीक करून पाजतो त्याला. बघू आता पाजतो त्याला, एक औषध बी पाजलं तर गोळी फक्त पाजतो. मग आता गोळी पाजली मग तेवढं झालं का झालं मग काम.